आपण आपल्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं जर आपल्याला उमेदवार भेटला नाही तर आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी म्हणून आम्ही NCP कार्यकर्ता गटाचं काम आम्ही करणार नाही. NCP कार्यकर्ता गटाचं काम आम्ही करणार नाही.
तर भाजप कार्यकर्त्याने आमदार पंकजा मुंडेंसमोरच ही भावना जाहीरपणे बोलून दाखवली आहे. त्यामुळेच पुण्यातील Wadgaon Sheri मतदारसंघावरून आता mahayuti त खटके उडण्याची दाट शक्यता व्यक्त होते. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अद्याप जागा वाटप निश्चित झालेलं नाही. मात्र तरी देखील ज्या ठिकाणी ज्या पक्षाचा आमदार आहे ती जागा त्याच पक्षाला सोडण्याबाबत प्राथमिक चर्चा झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपनं मतदारसंघ निहाय जबाबदारी भाजपच्या नेत्यांवर सोपवून दिली आहे. त्यानुसार भाजपच्या नेत्या आणि आमदार pankaja munde यांच्याकडे पुणे जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघांची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. यामध्ये Wadgaon Sheri विधानसभा मतदारसंघाचा देखील समावेश आहे. pankaja munde आज Wadgaon Sheri विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत होत्या. अशातच Wadgaon Sheri मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांनी हा मतदारसंघ ajit pawar गटाला सोडल्यास आम्ही कामच करणार नाही असा पवित्रा घेतलाय. काय म्हणालेत भाजपचे पदाधिकारी, पहा.
आपण सर्वांनी जर आपण एक पत्र मी दिलं भारतीय जनता पार्टी मतदारसंघाने सगळ्यांनी साई घेतलेली आहे, तर आपण सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की आपण आपल्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं जर आपल्याला उमेदवार भेटला नाही तर आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी म्हणून आम्ही NCP कार्यकर्ता गटाचं काम आम्ही करणार नाही. हे जर सगळ्यांना मान्य असेल सगळ्यांनी हात वरती करावं ही आमची विनंती आहे. आणि एवढंच बोलून माझे दोन शब्द थांबवतो आणि मला सर्व सरचिटणीसांना विनंती की त्यांनी इथं मंचवरती यावं, आपण ते पत्र ताईंना देऊ.
राष्ट्रवादीचा ajit pawar गट हा mahayuti त सहभागी झाल्यापासून भाजपचे काही कार्यकर्ते नाराज आहेत. ही नाराजी भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी बऱ्याच वेळा बोलूनही दाखवली आहे. पुण्यातील याच Wadgaon Sheri विधानसभा मतदारसंघात ही नाराजी आता प्रकर्षानं दिसून येते. मागील विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे sunil tingre हे जगदीश मुळीक यांचा पराभव करत Wadgaon Sheri विधानसभा मतदारसंघाचे आमदार झाले आणि आता पुन्हा हेच आजी आणि माजी आमदार या जागेवर दावा करतायत. त्यात आता भाजप पदाधिकाऱ्यांनी उघड उघड इशाराच दिल्यानं mahayuti या जागेचा पेच कसा सोडवणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.